नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. Chaitra Gaur या सणाची माहिती आपल्यासोबत शेअर करते. चैत्र महिन्यात वसंत ऋतू असतो. या महिन्यात वसंत गौरीचा किंवा चैत्र गौरीचा उत्सव केला जातो. तसंच चैत्रात गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत चैत्र देवीचे नवरात्र तसंच रामाचं देखील नवरात्र असतं. राम मंदिरात रामाचे भजन, कीर्तन, पूजन असं सुरू असतं दिवसभर. तर ही चैत्रगौर यावर्षी एकतीस मार्च सोमवारी बसलेली असून ती अक्षय तृतीयेला तीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवारी ती सांगता होईल, म्हणजे ती सासरी जाईल माहेरून. अशी महिनाभर ही चैत्रगौर असते. यावर्षी द्वितीया आणि तृतीया दोन तिथी एकत्र आलेल्या आहेत. चैत्र महिन्यातल्या शुद्ध तृतीयेला ही गौर चैत्रगौर माहेरी येते आणि वैशाख शुद्ध तृतीयेला म्हणजे अक्षय तृतीयेला ती सासरी परत जाते. माहेरी आलेल्या या माहेरवाशिणीचे स्वागत फार कोड कौतुकाने घरोघरी केलं जातं. त्यानिमित्ताने हळदी कुंकू करतात, गौरीची आरास करतात, अत्यंत कलापूर्णतेने आरास केली जाते. चैत्र महिन्यात येणारा हा स्त्रियांचा पारंपरिक सण आहे. वसंत उत्सवाला गुढीपाडव्यापासून प्रारंभ होतो. चैत्रगौरीचा हा उत्सव एक प्रकारे वसंत उत्सवच आहे. निसर्ग, मानवी जीवन आणि कला यांचा हा सुरेख संगमच असतो. महाराष्ट्रात चैत्रगौरी किंवा वसंतगौरी नावाने, तर आंध्रामध्ये सौभाग्यगौरी आणि राजस्थानमध्ये गणगौर नावाने हा उत्सव साजरा करतात. या उत्सवात पार्वती आणि शंकराचे पूजन केलं जातं. झोपाळ्यामध्ये शंकर आणि पार्वतीस गौरी रूपामध्ये पूजलं जातं. यावर्षी हा चैत्र गौरीचा सण एकतीस मार्चलाच सोमवारपासून सुरू झाला आहे, कारण दोन तिथी एकत्र आल्यात.
आणि तीस एप्रिल अक्षय तृतीयेपर्यंत महिनाभर ही चैत्रगौर माहेरी असणार आहे. ही चैत्रगौर पितळीची असते किंवा लाकडीसुद्धा असते. तर लाकडी झोपाळ्यात किंवा पितळीच्या झोपाळ्यात पार्वती शंकरासह बसलेली असते. पण ज्यांच्याकडे अशी झोपाळ्यातील प्रतिमा नाही त्यांनी देवातील अन्नपूर्णेची पूजा गौरी स्वरूपात मानून केली तरीसुद्धा चालतं. चैत्रगौरीच्या या सोहळ्यामध्ये झोपाळ्यातील शंकर पार्वतीचं पूजन केलं जातं, आरास केली जाते आणि फराळाचे लाडू, चिवडा, करंजी, शेव हे सुद्धा आवडीप्रमाणे स्त्रिया या करीत असतात. तसंच हळदी कुंकू केल्यानंतर कैरीची वाटली डाळ, कैरीचं पन्हं असं जे हळदी कुंकवाला स्त्रिया येतात त्यांना दिलं जातं. भिजवलेले हरभरे असतात, खिरापत, कलिंगडाच्या फोडी असं प्रसाद म्हणून दिलं जातं. कुणी त्यांची ओटीसुद्धा खरं नारळाने भरतात. चैत्रगौरी सोहळा म्हणजे स्त्रीशक्तीचं मातृस्वरूपात पूजन होतं. ही भारतातील प्राचीन परंपरा आहे. पार्वती शंकरासह माहेरी येते आणि सृष्टीमातेला पार्वती रूपात लेक म्हणून घरी आणणं, ऋतुबदलातील खाद्यपदार्थांचा आहारामध्ये समावेश करणं आणि सृष्टीमातेची ऋतूनुसार बदलणारी रूपं आणि त्या बदलानुसार आपल्या खाद्यसंस्कृतीत खाण्यामध्ये सुद्धा त्याचं बदल, त्याचा फरक होत असतो. त्याचं प्रतिबिंब आपल्या भारतीय सण उत्सवात दिसतं. शिवपार्वती हे गृहस्थाश्रमातील आदर्श जोडपं आहे. त्यांचं त्यांचे गुण अंगी मांडण्याचा संकल्प करण्याचं देखील हे व्रत आहे. शिवशक्तीच्या प्रेमाचं ते प्रतीक आहे. सौभाग्य सुख लाभण्यासाठी आणि ते वाढण्यासाठी स्त्रियांना हळदी कुंकू देवी स्वरूप मानून केलं जातं. चैत्रांगण रांगोळीसुद्धा असते. त्यामध्ये एक एक्कावन्न प्रकारचे शुभचिन्ह असतात. शिवपत्र म्हणजे बेल, ध्वज, गुढी, शंख, पद्म, घंटा, गदा, स्वस्तिक, कासव, कमळ, तुळशी वृंदावन, आंब्याचे, वडाचे झाड, गाय इत्यादी या चिन्ह असतात, प्रतीकं असतात, ती काढली जातात. या उत्सवाला दोलोत्सव असं देखील म्हणतात. चैत्र शुद्ध तृतीयेला कुमारी अवस्थेत माहेरी आलेली ही वसंत गौरी अक्षय तृतीयेला यौवन रूपात सासरी जाते. सृष्टीच्या बदलत्या रूपाचं हे प्रतीक मानलं जातं, कारण यानंतर सृष्टी पानं, फुलं, फळांनी बहरते. अशी ही विश्वातील कन्या रूपात पूजली जाणारी मातृदेवता आहे. कथा अशी की गौरी आणि शंकर सारीपाटाचा खेळ खेळत असतात. नेहमीप्रमाणे गौरी जिंकते तेव्हा शंकर तिला रागावतात. तू नेहमी मला अपमानित करतेस. हे ऐकून गौरीचे मन दुखावले जाते. आपण इतके प्रेम करत असूनही आपल्याविषयी यांच्या मनात असा विचार आहे असं म्हणून गौरी चिडून अदृश्य होते आणि महाअरण्यात निघून जाते. रुसलेल्या गौरीची समजूत कशी काढावी म्हणून शंकर वसंत ऋतूला आवाहन करतात, प्रार्थना करतात आणि वसंत ऋतूच्या आगमनामुळे, येण्यामुळे संपूर्ण सृष्टी नवपालवीने, आम्रवनाने बहरते. महादेव गौरीसाठी अरण्यामध्ये झोपाळा बांधून गौरीची क्षमा मागतात आणि गौरीला झोपाळ्यात बसवून झोके देऊ लागतात. हे पाहून सर्व देव गौरीची स्तुती करतात आणि मग देवीचे मन खूप प्रसन्न, आनंदी होते आणि त्यामुळे ती सर्वांना शुभाशीर्वाद देते. असा हा दोलोत्सव ऋतुचक्राशी, पशुपक्ष्यांशी निगडीत आहे. समृद्धीचे ते प्रतीक आहे. अशा या चैत्र उत्सवाची सांगता अक्षय तृतीयेला चैत्रगौरीला खीर, कानोला, सांजोरी किंवा दहीभाताची शिदोरी देऊन करतात. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिताः नमस्तस्मै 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 नमो नमः. चैत्र गौरीची ही माहिती आपणाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.